पाकिस्तानसोबत उद्भवलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती माजी सैनिक देखील त्यांचा अनुभव उपयोगात यावा यासाठी पुढे आलेत. पुणे जिल्हाधिकाऱ्यांची हे माजी सैनिक भेट घेत आहेत, कारण एकीकडे आपलं सैन्य पाकिस्तानवरती हल्ला करत असताना नागरी भागामध्ये मॉकड्रिल देखील केली जाते आहे आणि त्यामुळं नक्की काय काळजी नागरिकांनी घ्यावी आणि माजी सैनिक कसे त्यांच्या अनुभवाच्या माध्यमातून उपयोगी ठरू शकतात.
नक्कीच आज महाराष्ट्रामध्ये लाखो माजी सैनिक इथं आपल्याकडं माजी सैनिक उपस्थित आणि कार्यरत आहेत. या अनुभवी माजी सैनिकांचा आपल्या देशाला आणि महाराष्ट्राला खूप मोठा फायदा होऊ शकतो. अशा युद्धजन्य आपत्कालीन स्थितीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपत्कालीन स्थितीमध्ये कशा पद्धतीने हँडल केलं पाहिजे, जर एअर स्ट्राईक झाली, हवाई हल्ला झाला किंवा वेगवेगळ्या पद्धतीने जर आपल्या नागरिकांवर हल्ला झाला, शहरांवर हल्ला झाला तर आपण कशा पद्धतीने त्याचा निपटारा कशा पद्धतीने हँडल केलं पाहिजे याची खूप मोठी ट्रेनिंग आणि प्रशिक्षित असे माजी सैनिकांकडून या महाराष्ट्राला, देशाला खूप मदत होऊ शकते. मला असं वाटतं की महाराष्ट्रातील लाखो माजी सैनिक यांच्या माध्यमातून आपल्या देशाला, आपल्या देशामध्ये एवढं मोठं स्किल मॅनपॉवर आहे, पण तरीसुद्धा या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये त्याचा उपयोग होत नाही आहे. मला असं वाटतं या स्किल मॅनपॉवरचा उपयोग होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रातली, देशातील नागरिकांची सुरक्षा करण्यासाठी आपण माजी सैनिकांसह आमची सगळी जी फळी आहे, वेळ पडली तर आम्ही युद्धजन्य परिस्थितीमध्ये सेकंड लाईन आणि फर्स्ट फोर्समध्ये पण त्यांच्या फळीबरोबर काम करण्यासाठी सज्ज आहोत. कारण आमच्या सैनिकांमध्ये एवढा तजुर्बा आणि एवढी मेहनत आणि एवढी काम करण्याची क्षमता आहे की आजसुद्धा आम्ही पाकिस्तानना 4 वेळा मुंडीचित करण्याची ताकद आमच्या सैनिकांमध्ये आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना भेटून नक्की तुम्ही काय सांगणार आहात?
मी कॅप्टन बाबू पोळके, 71च्या लढाईचा अनुभविक व्यक्ती आहे आणि आताची परिस्थिती बघता की असा शरीरामध्ये असा जोश निर्माण झालेला आहे की खरंच आम्हाला बोलवण्यात यावं की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एवढी अनुभव, मी पण 1971च्या लढाईमध्ये हिंदुस्थान आणि pakistan याच्याविरुद्ध मी अनुभवलेला आहे. मी बॅटल कॅज्युअल्टी पण आहे. पूंछ सेक्टरमध्ये मी स्वतः लढाईला लढलेला व्यक्ती आहे आणि अशा प्रकारचे जे बरेच या ठिकाणी अनुभवी लोक आहेत, या अनुभवी लोकांचा या ठिकाणी आमचा उपयोग करून घ्यावा असा मी कलेक्टर साहेबांना एक निवेदन देत आहे आणि त्यांनी आमचा माझ्या सैनिकांचा पूर्णपणे वापर करावा हीच विनंती असेल.
1971ची तुम्ही लढाई लढलेला आहात, खूप मोठा अनुभव जो आहे तो तुमच्या गाठीशी आहे. तर त्यावेळी काय परिस्थिती होती, आज खरं तर परिस्थिती प्रत्येक वेळी वेगळी असते.
1971च्या वेळचा जो काळ जो आहे तो थोडासा वेगळा आहे आणि त्यावेळेस आपल्याकडे एवढा अनुभव फार 62, 65 आणि 71च्या लढाईमध्ये जो आपल्याला अनुभवला त्या आधारे घेतलेला आहे. आणि याच्यानंतर 1971च्या नंतर देशाने एवढी प्रगती केलेली आहे, हत्यार म्हणा की आर्मीमध्ये म्हणा, नेव्हीमध्ये म्हणा, एअरफोर्समध्ये एवढी प्रगती झालेली आहे आणि आज सहजपणे आपण त्या देशाला चिकनाचूर करू शकतो, कारण आपल्याकडे फुल पॉवर पण आहे आणि लोकांच्याकडे टेक्निकही भरपूर मिळालेली आहे. तेव्हा आपण कुठल्या प्रकारचा हार हे मानू शकत नाही आहे. आणि जर आपण त्यांच्यावर हल्ला जर केला, जास्तीत जास्त एक 24 तासामध्ये आपण त्यांना बरबाद करण्याची ही क्षमता आपल्याकडे आलेली आहे.
तुमचं नाव सांगा आणि आत्ता जी परिस्थिती आपण पाहतो आहोत, भारताने हल्ला केला आहे, पाकिस्तानकडून देखील उलट हल्ला होतो आहे, तर या सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त सीमा भागातले जे काही लोक आहेत तर तेच नाही तर एकूण देशामधल्या लोकांनी सावधानता बाळगण्याची गरज आहे. मग ती सावधानता फक्त आत्ताच्या परिस्थितीच नाही तर एरवी आपल्या रोजच्या जीवनाचा एक ती भाग असावी सावधानता.
साहेब, मी चंद्रकांत गायकवाड बोलतोय, माजी सैनिक सेलचा. तर आपल्या देशामध्ये जी आजची परिस्थिती आहे, या परिस्थितीप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली भारतीय सेना आहे. ही भारतीय सेना पाकिस्तानच्या कुठल्याही कारवाईला मुहतोड जवाब देण्यासाठी सज्ज आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारची आमच्यामध्ये जी एनर्जी आहे ती आम्ही एनर्जी आपल्या मातृभूमीला, आपल्या जे भारत देशाचं सैन्य आहे त्यांच्या पाठिंब्याला आमचा एक सगळ्यात महत्त्वाचा पाठिंबा असणार आहे. त्यांच्या पाठिंब्यालाच एक पाठिंबा असणार आहे महत्त्वाचा.
मी ॲडव्होकेट राजेंद्र कदम आणि माजी सैनिक. मी संपूर्ण तुमच्या मीडियामार्फत हे लोकांना सांगू इच्छितो की माजी सैनिक किंवा सैनिक जर समजा युद्धजन्य परिस्थिती झाली तर आम्ही सर्व येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी सज्ज आहोत. वेळ परिस्थितीत आम्ही युद्धासाठी पण तयार आहोत आणि सर्व माजी सैनिकांच्या मार्फत मी हे आश्वासन देतो की पाकिस्तानचा आपण कायमचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकू. त्याचे 4 तुकडे झाल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही.
सर, तुम्हाला बोलायचं,
आजपासून मी श्रीमंत राठोड, माजी सैनिक सेल प्रदेश उपाध्यक्ष या नात्याने सर्वप्रथम मी नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो की काश्मीरमध्ये जे भ्याड हल्ला झालेला आहे त्याच्यामध्ये आपले 27 नागरिक मारले गेले, ते निष्पाप नागरिक होते.
तुमचं नाव सांगा.
आणि आजपासून जे operation sindoor चालू झालेलं आहे ते खूप अभिमानजनक आणि आक्रमक रित्या चालू झालेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्व माजी सैनिक आणि भारताच्या नागरिकाच्या तर्फे मी मोदी साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो आणि हे ऑपरेशन आम्ही सक्सेसफुल करून दाखवू आणि पाकिस्तानचे 4 तुकडे करून नेस्तनाबूत करून त्याचा जो नकाशा आहे तो आम्ही मिटवून टाकू, एवढा आम्ही छातीठोकपणे सांगतो. धन्यवाद.
भारतामध्ये आपण पाहतो की अच्छा, आप हिंदी में, कि ये आतंकी हमले जो है वो लगातार कुछ ना कुछ जगहों पे होते हैं. जैसा पहलगाम पे हमला हुआ वो सिविलियंस पे था, तो सिर्फ जो सेना के जवान है, अधिकारी है, उनका भी काम तो है ही, लेकिन जो आम नागरिक है उनका भी काम है सजगता बरतना.
सर, मैं सूबेदार मेजर भुवाल सिंह, आर्मी से रिटायर। सबसे पहले बात यह है कि जो आर्मी से हम जब रिटायर होते हैं तो पहले ये बताया जाता है कि हम 10 साल तक सेना में सेवा देने के लिए जाने के बाद भी तत्पर रहेंगे। और ये जो छिटपुट घटनाएं होती हैं, ये बोलते हैं ना नंगा जो कुछ भी कर सकता है, तो हम लोगों को अपने नागरिक और सबको बचाते हुए मोदी जी ने जो कार्य किया है उसको सराहना से भी ऊपर उठ के है। और जो ये सिंदूर ऑपरेशन किया है, सिंदूर ऑपरेशन एक मनुष्य के और मैडम औरतों के भावना को बहुत ही जो है एक आसमान के बराबर जो है ऊंचाई दिया है मोदी जी ने। और ये इतिहास में ये सदैव याद रहेगा, इसको कोई भूल नहीं पाएगा। और मोदी अभी कुछ नहीं किए हैं, अभी तो ये एक झांकी है। अगर मोदी से हम लोगों का रिक्वेस्ट है पूरे सैनिक रिटायरमेंट सैनिकों की तरफ से कि इसको नेस्तनाबूत कर देना चाहिए, ताकि देखिए जो कैंसर होता है ना उसको जड़ से काटा जाता है, तो इस चीज़ को मिटाने के लिए केवल इससे काम नहीं चलेगा, इसको और ये तो अभी ये कैंपों पे किया है आतंकवादियों के, इनको ये मुनीर को लाना चाहिए, मुनीर को पकड़ के लाओ, इसको चौराहे पर लटका देने वाला काम किया है मुनीर, जनरल मुनीर। और हम एक भारत के नागरिक होने के नाते मेरा ये फर्ज बनता है, और मैं सैनिक होने के नाते, एक्स सर्विस होने के नाते मैं बोल रहा हूँ कि आज भी हम, मेरी 60 साल उम्र, आज भी हम तैयार हैं, जो भी बोलेंगे हम मोदी आने के लिए हम तैयार हैं।
तर माजी सैनिकांच्या या प्रतिक्रिया, जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्या अनुभवाचा उपयोग करून देण्यासाठी हे माजी सैनिक पुढे आलेत. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.